हॅलो पॅरेंट्स, मी डॉक्टर स्मिता पाटील. बाळाची मालीश का करावी हे आपण आज बघणार आहोत. बाळाची मालीश का करावी? बाळाच्या मसाजला आपल्याकडे पारंपरिक महत्त्व आहे आणि विज्ञानानेही त्याचे फायदे मान्य केले आहेत. बाळाला मालिश करण्याचे फायदे. एक, हाडं आणि स्नायू मजबूत होतात. हलक्या हाताने केलेला मसाज बाळाच्या शरीरात रक्ताभिसरण सुधारतो. हाडं, स्नायू आणि सांधे मजबूत होतात, विशेषतः जेव्हा बाळ क्रॉलिंग किंवा चालायला लागणार असतं. दोन, झोप सुधारते. मसाजमुळे बाळाला शांतता आणि सुरक्षिततेची जाणीव होते. त्यामुळे बाळाला गाढ झोप लागते आणि रात्री जागं होण्याचं प्रमाण कमी होतं. तीन, आई बाळात गडद नातं निर्माण होतं. मसाज दरम्यान आईचा स्पर्श, संवाद आणि नजरानजर हे सगळं बाळाला भावनिक आधार देतं. यामुळे आई बाळामधील बॉन्डिंग वाढतं. चार, पचन सुधारतं आणि गॅस कमी होतो. पोटावर हलकासा मसाज केल्याने गॅसेस बाहेर पडतात आणि पचनक्रिया सुधारते. त्यामुळे बाळ रडण्याचं प्रमाणही कमी होतं. त्वचा आणि पोषणासाठी उत्तम. तेलाने मसाज केल्यामुळे बाळाची त्वचा मऊ आणि निरोगी राहते. काही तेल जसे की बदाम तेल, तिळाचं तेल त्वचेला पोषण देतात. सहा, बाळाचं शारीरिक आणि मानसिक विकास. मसाजमुळे बाळाला शरीराची जाणीव होते, म्हणजेच तो आपलं शरीर समजायला शिकतो. मानसिक शांतता मिळते, जी बौद्धिक विकासासाठी उपयोगी आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.